नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? तर स्वयंपाक झालाय. आपण बनवली आज घेवड्याची शेंग, चपाती. इकडं चिऊचा आणि अनुष्काचं डबं भरल्यात इथं. आणि परत मी इकडं शेंग थोडीशी शिल्लक राहिली, भाकरी आणि इकडे आहे ती रात्रीच्या चिकनची रशी.
भाकरी.
रात्री केला होता बेत आणि पण उशीर झाला होता, त्याच्यामुळे रात्री व्हिडिओ काढलाय बरं का, पण ती संध्याकाळी टाकणार आहे. तर चाललंय असं नियोजन स्वयंपाकाचं आहे ना अनुष्का?
येस.
आता जेवण करायचं. आज अनुष्काने रंगीत ड्रेस घातलाय, तर आज आहे बुधवार, तर त्यांना आज बुधवारचं रंगीत ड्रेस असतं. आणि इकडं चिऊचा आणि चिऊच्या डॉन बसलाय आमचा येऊन. काय कसं बसलाय येऊन. आणि ही डॉगी आहे ती लहानपणापासून कुणाचा आहे माहिती आहे का? तू ह्याला काय करायची माहिती आहे का? बारकी होती तर मांडीवर घेऊन बसायची. <laughs> मांडीवर घेऊन बसायची. बारके पिल्लू होतं त्यावेळेस किती हाणलं मारलं तरी ती मांडीवर घेऊन बसायची. कुठेतरी कोपरा गाठायची की त्या कुत्र्याला मांडीवर घेऊन बसायची. हाय का नाही चिऊ? लय मार खाल्ला का नाही त्याच्यासाठी? <laughs> आणि इकडे चिऊच्या पप्पाचा आणि चिऊचा मेकअप चालला होता. काय म्हणती होय ग,
पण माझ्या
कसं वाटतंय का? पप्पांनी आज विण्या बांधल्या नाहीत ना? थांब, बांधायच्या शाळेत जाताना. आणि अनुष्काचं इकडे चाललंय <laughs> बंद लावायचं. तर अशी सकाळचं नियोजन चाललंय.
माझी ब्लॅक कलरची नाही पॅन्ट कुठे गेली?
काय म्हणता?
काय सांगू तुला, काय म्हणायचंय?
काहीच नका सांगू.
हम्म?
हम्म खिडकी उघडा ती. कसली गार हवा सुटली मस्त, किती फ्रेश.
हम्म.
हम्म काय झोप झाली नाही काय?
झाली पण
<laughs> बर
असतं काय. चल
बाय. है ना, जेवण करायचं आणि निघायचं काम.
बाहेर कर बंद मोडला.
हां, असं द्या.
हम्म. माझी पॅन्ट बघ रे बा.
पुरींचं आवरून दिलं, पण पुरी अजून इथंच आहे. दहा वाजून गेल्या तरी. भांडी घासून झाली. आज कपडे बरीच धुयला काढलेत. आज चांगलं ऊन पडलंय तर कडक उन्हात बेडशीट वगैरे धुवून टाका म्हणलं. बापू हाय तर बापूंच्या चालल्यात गप्पा. बाळा का बसली ग? का जाय नाही?
ज्ञानाचू
अनुष्का काय म्हणते?
चलत काम
भूमीनी हेअरस्टाईल पडली माझी.
हा.
आता काय तू माझ्याकडून घेतली की पाडून, म्हणजे पाडच पाड हेअरस्टाईल पाडून घेतली की नाही?
काय ग? बघितली येणे होय.
हा दाखव.
हा.
मस्त.
मस्त चालत नाही आहे.
तर आत्याचं चालली, आत्याची देवपूजा चालली, पण बापू बळ दम देऊ देऊ बसवायला बस म्हणत होतं, मी ऐकत होत.
नाही हे आल्यात रे पाहुणं इकडे जाऊ की ह्यांना.
हा.
हा.
बाजरी खोडायची तेव्हा वारंगुळ्यासाठी आल्या ते कोळकर मामा.
हम्म.
त्याच्यामुळं मग म्या म्हणलं येला का बोल ह्यांच्या बरोबर, बाकी काय.
चिपाळ कुठं गेलं माझं?
आणि होय अश्विनी, नेमकं कोण म्हणतंय र यूट्यूब बंद पाडायचा आहे
तिथं चाल तिथं आले असतील तर.
आण
तुझा?
काय?
कमेंट टाकते ती.
अहो जाऊ द्या, नाही लक्ष द्यायचं.
अरे ते नाही विषय, पण कमन हो तसं आपण चांगली माणसं आहे हो, भांडण लावायचं काम करू नका.
<laughs> हा हा.
म्हणजे मी स्पष्ट बोलतो
नाही लक्ष द्यायचं, कारण आता किती काय काय कमेंट आल्या, मी थोडी लक्ष दिलं.
ते नाही, पण आपण चांगली माणसं आहे हो, बाकी काय अश्विनी काय बंद नाही, पण नसावं असं हो.
हम्म हम्म हम्म. आपण थोडीच बंद करणार आहे. हम्म. हा की.
का म्हणस
हा म्हणजे मी कसा बोलतो बघवत नाही माणसाला हो चांगलं चाललेलं.
असू द्या, असतात. बरोबर आहे.
हा म्हणजे आपण ह्यो का चांगली माणसं कशाला असं वाईट बोलायचं
<laughs>
ना
या एखाद्याला.
हम्म. ओके.
बरं का ना, ब- जाऊ दे गुरु तुम्ही काय चालतच नाही ते म्हणलं.
बर बर जा. हा आपलं सुखी हो का, तुम्ही सुखी राहा, आम्ही तुमचं लय चलू द्या लय भरपूर हो.
लय चलू द्या. हा. <laughs>
पण नका असलं म्हणे जाऊ, किंमत खराब होती हो तुमची कमेंट करणाराची, त्याच्यामुळं मी म्हणतोय. आणि तुम्ही जर म्हणला बापू तुम्ही चुकला हे बोलाय तरी चालेल हो. होय अश्विन, म्हणजे असं नाही पाहिजे हो.
हा की.
आपलं केलं करू वाटलं चांगली करा, ही सुखी राहा आपलं, तुम्ही बी आम्ही बी, नका असलं बोलत जाऊ हो.
बर. हम्म.
का चुकीचं आहे?
नाही, आणि रातची भाजी कशी लागली ती सांगा.
बेस्ट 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 लागली नाही काय, समजा सुखी चाललाय परपंचा, त्याच्यात आपलं तुमचा सुखी चालावा सगळ्यांचा सगळ्यांचा,
बेस्ट ना? हा. हा की.
आख्यांचा
एवढंच माझी तुम्हाला आशीर्वाद आहे. हा हा हो.
आख्यांचा आख्यांचा आख्यांचा
हा, त्यांची चालली देवपूजा.
काय
जा बाळांना शाळेत उरका. तुझी चालली
गेलं बाई, गेलं बाई.
सेल्फी काढायची आणि ती चिऊच चाललंय झोका खेळायचं.
बघू इकडं फोन लगेचच त्याच्या घेतला
जाती का नाही शाळेत?
असू द्या की, काय खाल्लं
फोन लावायचा आप्पाला एक.
हा, एक मिनिट एक मिनिट हा, एक मिनिट थांबा.
काय गाड्या हे मोटरांचं कोळ कर मामा दमून गेलं.
काल पण नव्हत्या चालत, बारा वाजता सव्वा बारा वाजता चालू झालं.
काहीतरी झालं असं.
अगरबत्तीचा वास खूप छान येतोय. आत्यांनी ह्याच्यावरनं काय म्हणतात बाळूमामावरनं अगरबत्तीचं हे आणलं तर तसल्या बॉटल आणल्या तर वास लय भारी येतोय त्याचा.
हा
झाली आत्यांची देवपूजा. ते तुम्ही बाळूमामावरनं अगरबत्ती आणलेल्या ना, वास भारी येतोय त्याचा.
झाले का? हं. ओके. ते ते दुपा हे लावलंय ना, ते काय म्हणतात त्याला, ते इस्त या सारखी तसलं दुपार
काय ते हे ऊद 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 पेटवलाय.
उद
ऊद नाही,
नाही पेटावला तर संध्याकाळी ही ही
काय म्हणतात ते कांडीला ह्या?
ही इस्तयस का म्हण काय धूप हा.
धूप. धूप पेटवली धूप. असू द्या. चाललंय असं मस्त मध्ये.
उदबा.
कपडे काढले धुईला पण पोरी इथंच आहेत म्हणून यावं म्हणलं एकदा. चालल्यात आता त्या पण शाळेत. असू द्या. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि आमच्या बापूंचं काय चुकलं असलं तरी सांगा. बाय बाय सगळ्यांना.
हो हो.
बाकी.